शिंदखेडा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तथा पणन व राजशिष्टाचार मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ रावल यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पहलवान रावसाहेब गिरासे, लोकनियुक्त सरपंच, बेहेड. महानगरपालिकेच्या 40 लाखांच्या टेंडरवर उबाठा शिवसेनेचा आक्षेप, मनपा आयुक्तांना देण्यात आली निवेदन. धुळे शहरातील विठ्ठल मंदिर ते स्टेशन रोड, फाशी पूल ते कल्याण भवनपर्यंतच्या मॉडेल रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामासाठी धुळे महानगरपालिकेने 40 लाख रुपयांचे टेंडर जाहीर केल्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झाले आहे. या रस्त्यावर केवळ 2 ठिकाणी खड्डे पडलेले असून त्यासाठी एवढी मोठी रक्कम खर्च करण्याचे टेंडर काढल्यामुळे भ्रष्टाचाराचा आरोप करत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने महानगरपालिकेवर टीका केली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी धुळे महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देत केवळ 2 खड्डे बुजवण्यासाठी एवढ्या मोठ्या रकमेच्या टेंडरची गरज का, असा सवाल उपस्थित केला. त्यांनी आरोप केला की धुळे महानगरपालिकेच्या रस्ता कामांमध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुरू असून कामाचे अंदाजपत्रक अवास्तव तयार केले जाते. वाढीव टेंडर काढण्यात धुळे महानगरपालिकेचा राज्यात आघाडीचा क्रमांक असल्याचा आरोप त्यांनी केला. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने हे टेंडर लवकरात लवकर रद्द करण्याची मागणी केली आहे. आम्हाला हे टेंडर दिल्यास आम्ही काही हजार रुपयात काम पूर्ण करू, असे म्हणत महानगरपालिकेच्या कारभारावर कडाडून टीका केली. यावेळी उद्धव बाळासाहेब शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, महानगर प्रमुख धीरज पाटील, विधानसभा क्षेत्र प्रमुख भरत मोरे, उपमहानगर प्रमुख कैलास मराठे आणि इतर पदाधिकाऱ्यांनी या मुद्द्यावर आवाज उठवला.
तारखेला धुळे महानगरपालिकेच्या माध्यमातून एक टेंडर नोटीस या ठिकाणी प्रसिद्ध झालेली होती. कल्याण भवनपासून ते विठ्ठल मंदिरापर्यंत जो महत्त्वाचा रस्ता आहे, स्टेशन रोड ते संतोषी माता चौकापर्यंतचा तो रस्ता 2019 साली त्या ठिकाणी नव्याने दुरुस्त करण्यात आलेला होता. मॉडेल रस्ता बनवलेला होता. त्या रस्त्यावरचे खड्डे बुजण्याकरता धुळे महानगरपालिकेने 40 लाखाचं टेंडर त्या ठिकाणी काढलेलं आहे. वास्तविक पाहता त्या रस्त्याची आम्ही संपूर्ण पाहणी केली असता फक्त संपूर्ण रस्त्यावरती 3 ठिकाणी अगदी छोटे छोटे खड्डे आहेत. त्यातल्या त्यात स्टेशन च्या समोर, रेल्वे स्टेशनच्या समोर एक थोडासा वर्तुळाकार त्या ठिकाणी खड्डा आहे. या ठिकाणी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मार्फत आम्ही आयुक्तांना विनंती केली की 40 लाखाचं काम या ठिकाणी शिवसेना फक्त 3 लाखामध्ये तुम्हाला करून द्यायला तयार आहे. अशा प्रकारे जर तुम्ही नागरिकांच्या पैशाची, त्यांच्या टॅक्सच्या पैशाची जर लयलूट करत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. आणि मॅडमांना आम्ही ती टेंडर नोटीस पूर्णपणे कॅन्सल करायला त्या ठिकाणी लावलेली आहे. जर ती टेंडर नोटीस कॅन्सल नाही झाली तर आम्ही ते काम त्या ठिकाणी होऊ देणार नाही, अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी आम्ही त्यांना दिलेला आहे.